तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
radhanagari तालुक्यातील कौलव येथे गुप्तधनाच्या लालसेपोटी भानामती करून नरबळी देण्याचा प्रयत्न सरपंच आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे थांबवण्यात आला. यावेळी radhanagari पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे. या भानामतीच्या अघोरी प्रकारामुळे भोगावती परिसरात खळबळ उडाली आहे. शरद माने कौलव, महेश माने, आशिष चव्हाण, चंद्रकांत धुमाळ, संतोष लोहार हे चौघेही सातारा जिल्ह्यातील आहे. कृष्णात पाटील हा kolhapur जिल्ह्यातील पुलाची शिरोलीचा अशी अटक झालेल्यांची नावे आहेत. याबाबत घटनास्थळी व radhanagari पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सरपंच रामचंद्र कुंभार, ग्रामपंचायत सदस्य अजित पाटील यांना गेल्या काही दिवसांपासून आरोपी शरद माने यांच्या घरी काही मांत्रिक येत असल्याचा संशय होता. त्यानुसार सरपंच रामचंद्र कुंभार यांच्यासह सदस्यांनी शरद माने यांच्या घरी गेले. त्यावेळी त्यांना घरात एका चटईवर हळद, कुंकू, सुपारी, नारळ, पानाचे विडे, टाचण्या लावलेले लिंबू यावर पूजा करण्यात येत असल्याचं दिसून आलं. तसंच देवघरात गुप्तधनासाठी खड्डा खणलेला होता. हे सर्व पाहून सरपंच यांच्यासह सहकाऱ्यांना हा सर्व अघोरी आणि जादूटोण्याचा प्रकार सुरू असल्याचं लक्षात आलं. यानंतर सरपंचांनी या सर्व प्रकाराबाबत जाब विचारला असता तुम्ही निघून जा अन्यथा ठार मारीन अशी धमकी देण्यात आली. यानंतर सरपंचांनी हा सर्व प्रकार पोलिसांना सांगितल्याने हा अघोरी प्रकाराला पायबंद बसला आहे. radhanagari पोलिसांनी सहा जणांना अटक केली आहे. कौलवचे सरपंच रामचंद्र कुंभार व माजी उपसरपंच अजित पाटील यांच्या सतर्कतेमुळे हा अघोरी प्रकाराला पायबंद बसला आहे. या प्रकारामुळे भोगावती परिसरात खळबळ उडाली आहे. घटनास्थळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. आर के न्यूज प्रतिनिधी कौलव.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.